खासदार संजय
हा, बोला येत नाही. थोडं माग माग जरा थोडी त्यांना चक्रा यायला चक्रा यायला.
नाही, रोल का सगळे? आई, काय rahul gandhi तुम्हाला भेटले, ते काय बोलले, तुम्ही त्यांना काय सांगितलं?
मी सांगितलं सरांना, आमची न्याय लवकरात लवकर व्हावा आणि जे जे आहेत ना मारलेले त्यांना शिक्षा द्या, कठोर शिक्षा द्यावा, फाशीचा सजा त्यांना द्यावा, हे बोललं.
ते
हे आमचं लवकर न्याय करा.
ते काय म्हटले तुम्हाला?
होईल म्हणले, कायदेशीर काय आहे ते होईल म्हणले, कायदा
हम्म.
कायद्याचं
तुम्ही काय त्यांच्यासमोर
हॉस्पिटलचा रिपोर्ट दिला होता, त्या हॉस्पिटलच्या रिपोर्टवर संशय आहे का तुमचा पण?
हाय ना दादा, हाय संशय हाय. मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केलाय तो. मर्डर केल्यानंतरच माझा मुलगा मरण पाहिलाय ना. हा, माझ्या मुलाला आजार नव्हता, काही नव्हता. माझ्या मुलाला चार दिवस मारून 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 पार त्याचे हाडं मोडून मर्डर करून त्याचा जीव घेतला. संशय काय हायच.
पण तुम्ही काय राहुल गांधींशी संवाद साधला, त्यांनी तुम्हाला काय विचारलं, तुम्ही काय उत्तर दिले, काय म्हटले?
काय झालं म्हणले, कसं काय झालं काय नाही सांगा. सांगितले मी, माझ्या मुलाला मारहाण केलं म्हणलं, जबरदस्त मारहाण करून माझ्या मुलाचा प्राण घेतले आणि ज्या टायमाला माझा मुलगा मेला तेव्हा मला कळवले म्हणलं. पाच दिवस त्यांनी कळविल नाहीत आधी माझा मुलगा जिवंत असताना. ज्या टायमाला माझा मुलगा मेला तेव्हा त्यांना माझा नंबर भेटला आणि कॉल केला. या म्हणले तुमचा सोमनाथ मुलगा हे झाला म्हणले, मरण पाहिलं, त्यांना येऊन बॉडी घेऊन जावं म्हणले. जे आहे ते सांगितले मी.
त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला राहुल गांधींनी?
आता आश्वासन काय नाही, जे होईल ते कायद्यानं होईल हे बोलले साहेब. मी बोलले त्यांना फाशीची सजा त्यांना द्यायला पाहिजे म्हणलं. ते कोणचे कोणचे होते ते पोलीस कस्टडी, पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासन कोण कोण होते पाच दिवसामध्ये, हे सगळे ड्युटीवर जे जे होते त्यांना सगळ्याला फाशीची शिक्षा द्या म्हणले मी. होईल म्हणले कायद्यानुसार. हा हा
भैया, काय सांगाल तुम्ही होतात, राहुल गांधींनी भेट घेतली,
आता rahul gandhi साहेबांनी भेट घेतली आणि सगळी विचारपूस केली, म्हणजे घटना कशी घडली, काय घडली, कशामुळे घडली. त्यांना आम्ही सगळं काही सांगितलं, म्हणजे आतापर्यंत काय काय घडलेलं होतं. आणि ते बोलले की हे एवढं मोठं मेडिकलचं प्रूफ असताना, पोस्टमार्टमचं प्रूफ असताना, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरी असं असताना मुख्यमंत्री साहेब कसं काय बोलू शकतात की बाबा तो हृदयविकाराच्या झटक्याने मेला. हे सगळी माहिती त्यांनी विचारपूस केली व्यवस्थित, काय ते बोलले. आणि ते बोलले की आपण परत लढू म्हणले शेवटपर्यंत, की बाबा न्याय भेटला पाहिजे म्हणून सांगितलं.
तुमच्या पाठीशी आहेत असं काही बोलले का ते? आणि काय मदत काय करणार का किंवा
कायदा कानून जे कायदा आहे, जे कानून आहे
कायद्या कायद्यानुसार
हम्म.
ते होईल म्हणले कायद्यानुसार.
कायद्यानुसार जे काही करता येईल ते करू म्हणले आपण.
हम्म
मदतीचं काय आश्वासन दिलं तुम्हाला?
नाही, आम्ही काही विचारलं नाही,
नाही, मदतीचं काय नाही.
हम्म.
त्यांनी काय आम्हाला बोल हे मदती विषयाचा विषय काही नाही.
हम्म.
हम्म.
आश्वासन वगैरे काय दिले नाहीत, फक्त ते बोलले की आपण कायद्याने लढू आणि जे काही हे खोटे आरोप वगैरे लावतात ते आपण बघूया म्हणले.
हम्म.
हम्म.
समाधानी आहात का त्यांच्या भेटीने आणि काय अपेक्षा तुम्हाला आहे या पुढच्या विरोधात?
आप आम्हाला कुठला कोणीही जरी आलं तर आम्हाला एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर चौकशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर सजा भेटली पाहिजे जे काय आरोपी असतील त्यांना. बस, thank you.
Thank you.
Thank you.